City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरापासून 12 किलोमीटर अंतरावरील डोंगर खंडाळा 14 एकर शेती प्रकरणावरून तापलेल्या वादाला नवी कलाटणी मिळाली आहे. काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत राजेंद्र प्रभाकर तारे यांनी मीडियासमोर थेट सांगितले की आमच्या वाट्याची 14 एकर जमीन बळकावण्याचा डाव राहुल तारे यांनी आखला होता. त्यांनी स्पष्ट केले की 28 एकर शेतीपैकी 14 एकर जमीन त्यांच्या वाट्याची होती आणि ती जमीन त्यांनी कायदेशीर पद्धतीने महेंद्र राऊत त्यांना विकली आहे. राजेंद्र प्रभाकर तारे यांनी सांगितले की या प्रकरणात OSD Bhandare याचे नाव विनाकारण खेचले जात असून त्यांचा या व्यवहाराशी काहीही संबंध नाही. आम्ही वयोवृद्ध असल्याने आम्हाला पुणे ते बुलढाणा प्रवास होत नसल्याने ती जमीन विकणे हा आमचा हक्क आहे. आमच्या वाट्याची जमीन आम्ही विकली, त्यात गैर काय, असा थेट सवाल राजेंद्र प्रभाकर तारेसह इतर यांनी मीडियासमोर उपस्थित केलाय.
मध्ये हक्काबद्दल खूप काही लिहिलेलं आहे, कॉन्स्टिट्यूशन वाचून पहा.
म्हणजे याचा अर्थ असाच होतो की त्यालाच बळकावायची होती, पण त्याला ते साध्य झालं नाही म्हणून तो सट्टा.
कॉन्स्टिट्यूशनमध्ये हक्काबद्दल खूप आहे. आम्ही ते साध्य झालं नाही. आमच्या नशिबाने आम्हाला गिराईकही मिळून गेला.
बस, आम्ही तर हाच निष्कर्ष काढलाय, बाकी आम्हाला जास्त काही समजत नाही.
7-8 गिराईक गेल्यानंतर आम्हाला एक गिराईक मिळाला. त्यामुळे आम्ही जास्ती विचार नाही केला, आम्ही सरळ विकून टाकली, मोकळं झालो.
काका, ही जमीन तुम्ही 4.5 कोटीमध्ये विकल्याचा आरोप राहुल तारे.
खोटं, खोटं, 100% खोटं.
हे पहा, इथे प्रूफ आहे. तुम्ही हे प्रूफ एक एक घ्या.
तुम्ही हे सगळे तुमच्या माहितीकरता हे सगळं आणलं आहे.
मग याच्यात सेल डीड आहे, याच्यात सगळं जे आहे, पॉवर ऑफ अटर्नी आहे, काय आहे ते.
याचा सेल डीड आहे, पॉवर ऑफ अटर्नी मला दिलेली आहे ती सुद्धा आहे. काय जे डिक्लेरेशन आम्ही दिलं आहे त्यांना,
म्हणजे आम्ही खुल्ला व्यवहार केलेला आहे, याच्यात आम्हाला काही नाही.
यांना राऊतला तेही दिलेलं आहे त्याच्यात.
तिला बोलू दे.
सगळंच याच्यात दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ते प्रूफ म्हणून हे बघू शकता. आम्हाला काही विचारण्यापेक्षा
तुम्हाला त्याने हाणामारीच्या, जीवे मारण्याच्या धमकी दिल्या, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती कधी?
त्यांनी नाही.
आम्ही नाही, आमची दिली खोटी तक्रार
त्यांनी आमची दिली, आम्ही तिथे लिहून दिलंय.
नाही, तुम्हाला त्याने जीव मारण्याच्या धमक्या दिल्या ना?
नाही, आम्ही दिले कारण आम्हाला निघायची घाई होती.
नाही नाही, निघायचे
नाही, आम्ही नाही, ऐका.
आम्हाला नाही काय झालं त्यावेळेस जेव्हा त्यांनी ऐका हाणामारीचे जेव्हा त्यांनी धमक्या दिल्या ना, तर तेव्हा त्यांचा आत्याचा नवरा तो माझ्या मागे धावत आला.
बुलढाण्याला कसं निघणार?
आम्ही निघालो होतो ॲक्च्युली, तो माझ्या मागे धावत आला, आपसामध्ये करू नका, मी तुमची माफी मागतो म्हणे त्याच्या वतीने. आता एवढं केल्यावर कोण जाणार आहे? म्हटलं त्याला समजव, असं स्वतःच्या काकाच्या अंगावर धावून यायचं असतं का?
आणि ज्या दिवशी आमची शेती विकली गेली त्या दिवशी आम्हाला माहिती होतं की हा मुलगा स्वस्त बसणार नाही, हा माथेफिरू माणूस आहे.
माते फिरू आहे तो.
आम्ही त्या दिवशी आमची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली की आम्ही आमची शेती अशी विकली आहे आणि हा तुम्ही पाहून घ्या, ग्रामीण पोलीस.
आमची तक्रार तुम्ही पाहू शकता पोलीस स्टेशनमध्ये. या इथे देवीच्या देवळाजवळ जे पोलीस स्टेशन आहे, ग्रामीण पोलीस स्टेशन, तिथे दिलेली आहे, ती जरूर पाहू शकता तुम्ही. त्यात एक गोष्टही मी तुम्हाला खोटी सांगितलेली नाही, 100% खऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला राहुलनी ज्या सांगितल्या आहेत त्या 100% खोट्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्याच मला इथे तुमचं भेट घेऊन करायची होती, म्हणून मी हिंमत करून आलो. माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मला माफ करा.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.